आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
श्री धन्वंतरी धाम सरकारचे सांधेदुखीचे औषध वापरणाऱ्या हेमंत कोतुळकरांनी नारायणगावात घेतले शॉपी. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेल्या आयुर्वेदिक औषध असलेल्या श्री धन्वंतरी धाम सरकारने विविध आजारांवर अल्पशा दरात औषध उपलब्ध करून दिले आहेत. पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे हेमंत कोतुळकरांनी श्रीकृष्ण आयुर्वेदिक शॉप सुरू केले आहे. हेमंत कोतुळकर हे एक सांधेदुखीपासून त्रस्त होते, परंतु त्यांनी श्री धन्वंतरी धाम सरकारचे ऑर्थो ऑइल वापरले व त्यांचे सांधेदुखी, कंबरदुखीचा त्रास कायमचा नष्ट झाला. म्हणून त्यांनी नारायणगावात श्री धन्वंतरी धाम सरकारचे आयुर्वेदिक औषधांचे शॉप सुरू केले आहे. या माध्यमातून त्यांना रोजगार मिळणारच आहे. या शॉपीचे उद्घाटन डॉक्टर सुनील उदीकर यांच्या हस्ते झाले. त्यांच्यासोबत कंपनीचे बिझनेस मॅनेजर बळीराम जोशी, शॉपचे संचालक हेमंत कोतुळकर हे यावेळी उपस्थित होते. नारायणगावातील नागरिकांनी आपल्याला होणाऱ्या विविध प्रकारच्या आजारांसंदर्भात या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्यावी. आपल्याला या ठिकाणी योग्य ते मार्गदर्शन केले जाईल व औषधं दिले जातील. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, पुणे.
नमस्कार. जगात भारी धन्वंतरी धाम सरकार धुळे यांच्यातर्फे आज मित्रांनो, विशेष म्हणजे नारायणगावमध्ये आज जगात भारी धन्वंतरी धाम सरकार यांची एक एजन्सी चालू झालेली आहे. मित्रांनो, मी स्वतः सुनील उदीकर सांगायला अगदी आनंद होतो की एजन्सी घेणारा कुठला व्यापारी नसून, कुठला डिस्ट्रीब्युटर नसून एक आमचा ग्राहक आहे आणि ग्राहकाने एजन्सी कशी घ्यायला पाहिजे हे आपण त्यांच्याकडूनच विचारू. मित्रांनो, त्यांच्याकडूनच आपण त्यांचं नाव, गाव, परिचय घेऊ. त्यांनी आपलं एक आर्थोप्लस नावाचं औषध घेतलं होतं सांधेदुखीसाठी आणि सांधेदुखीचं औषध घेतल्यानंतर आणि त्यांना सांध्याचा गेल्या 8 वर्षापासून प्रॉब्लेम होता. 8 वर्षापासून प्रॉब्लेम, पण आमचे फेसबुकला ॲड वाचून त्यांनी सांधेदुखीचं औषध घेतलं, तेल घेतलं आणि तेल आणि औषध घेतल्यानंतर त्यांना फरक पडला. मित्रांनो, त्यांना फरक पडला आणि त्यांनी एक विचार केला का मला जर एका औषधामुळे फरक पडू शकतो तर माझ्यासारखे सांधेदुखीवाले हजारो लोक आहे, त्यांना देखील फरक पडायला पाहिजे. म्हणून त्यांनी धन्वंतरी धाम सरकारची एजन्सी घेतली. आपण त्यांच्याकडून त्यांचं नाव, गाव, पत्ता आणि आपल्या कसा फरक पडला आणि त्यांची एजन्सी घेतल्यानंतर त्यांना कसं लोकांची सेवा करायची हे त्यांच्याकडूनच विचारू. नमस्कार सर.
नमस्कार. माझं नाव हेमंत कोतुळकर, राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मला जवळजवळ 7 ते 8 वर्ष झालं गुडघेदुखीचा त्रास होता. तर मी फेसबुकला यांची जाहिरात बघितली, तेव्हा मी आर्थो प्लस पावडर ती पहिली घेतली आणि नंतर ऑइल आणि पावडर दोन्ही आम्ही हे करतो. ऑइल सकाळ संध्याकाळी लावत होतो. पावडर एक चमचा सकाळी आणि एक चमचा संध्याकाळी असं कोमट पाण्यामध्ये घेत होतो. आता मला एकदम चांगलं वाटतं आहे, म्हणजे आता गुडघेदुखीचा त्रास हा राहिलाच नाही.
अजून एक विशेष आहे, ठीक आहे सर, तुम्ही आमच्या औषधामुळे नीट झाले, पण तुम्ही डायरेक्ट आमच्या कंपनीची एजन्सी घेतली. एजन्सी घेण्यामागचा तुमचा उद्देश काय होता?
काय आलं आहे, एका प्रोडक्टमध्ये आपला रिझल्ट आला आहे, त्याच्यामुळे मला अजून म्हणजे हुरहुरी आलेली आहे आणि मग त्यामुळे मी नारायणगावमध्ये त्यांचे अन्य प्रोडक्ट जे आहे त्याचे बी आपण इथं काम चालू केलेलं आहे.
ओके. मित्रांनो, सांगायला खरंच आनंद वाटतो की एक प्रोडक्ट जर एखाद्या व्यक्तीचं सांधेदुखी नीट करू शकते, तर असे आपल्या महाराष्ट्रात, भारतात बरेच लोक सांधेदुखीपासून त्रस्त आहेत. जर खरोखरच साहेबांना सांधेदुखीपासून फरक पडला आणि त्यांनी एक छोटंसा आयुर्वेदिक धन्वंतरी धाम सरकार नावाने एक श्रीकृष्ण आयुर्वेदिक सेंटर या ठिकाणी नारायणगाव या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि मित्रांनो, सांगायला खरोखरच आनंद वाटतो की आज त्यांनी हा विचार केला की नारायणगावमध्ये सांधेदुखीसाठी लोकांनी लाखो रुपये खर्च केले, पण धन्वंतरी धाम सरकारचे औषध हे ते त्यांना प्रत्येक नारायणगावातल्या प्रत्येक लोकांना ते धन्वंतरी धाम सरकारचं औषध देऊन या ठिकाणी एकदम कमीत कमी किमतीमध्ये ते लोकांचे सांधेदुखी दूर करणार आहे. मित्रांनो, आपल्या धन्वंतरी धाम सरकारमध्ये जसा डायबिटीजचं औषध आहे, किडनी स्टोनचं औषध आहे, सेक्स पॉवरवर औषध आहे, नारी ऊर्जाचं औषध आहे. विशेष म्हणजे की ज्यांना केस गळती त्याचं औषध आहे, गॅसेस अपचनवर औषध आहे. आणि विशेष म्हणजे धन्वंतरी धाम सरकारचा ब्रँड दंतराजा ब्रँड आहे. आणि याच्यामध्ये काय होतं का, धन्वंतरी धाम सरकार आपल्याला एजन्सी घेण्यासाठी आमंत्रित करत आहे. या साहेबांना जसा रिझल्ट लागला आणि त्यांनी एजन्सी घेतली, तसाच तुम्हाला देखील एजन्सी घेऊन एक 50,000पासून तर लाख रुपये जर कमवायचे असेल, तर धन्वंतरी धाम सरकार आपल्याला आपल्या गावामध्ये डिस्ट्रीब्युटरशिप देईल आणि एजन्सी देऊन तुम्हाला मार्केटिंग कशी करायची हे आम्ही शिकवणार आणि विशेष म्हणजे ग्राहक कसे शोधायचे, ग्राहकांना रिझल्ट. आणि मित्रांनो, सांगायचं तात्पर्य, जर धन्वंतरी धाम सरकार एक प्रोडक्ट देत आहे आणि त्या प्रोडक्टपासून जर रिझल्ट नाही लागला, तर आम्ही 100% मनी बॅकची गॅरंटी देतो. म्हणून मित्रांनो, आज आपल्या नारायणगावमध्ये, उद्या साताऱ्यामध्ये आणि परवाच्या दिवशी कोल्हापूरमध्ये आपल्या धन्वंतरी धाम सरकारच्या एजन्सी ओपनिंगचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तुम्हाला खरोखरच सुवर्ण संधी आहे का तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच धन्वंतरी धाम सरकारची एजन्सी घ्या आणि आपलं आयुष्य धनवान बनवा. जय धन्वंतरी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.